नवरात्राच्या सगळ्यांना खूप शुभेच्छा. आज पहिल्या दिवसाचं नवरात्रीचं दुर्गा देवींचे स्वरूप म्हणजे शैलपुत्री देवी. शैलपुत्री देवी यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक अशी देवी जिचे वाहन नंदीदेव आहेत, पांढरे शुभ्र वस्त्र जिने परिधान केलेले आहेत, तिच्या उजव्या हातामध्ये तिने त्रिशूल धारण केलेला आहे आणि डाव्या हातामध्ये तिच्या कमळ पुष्प आहे, जिच्या ललाटावर म्हणजे कपाळावर चंद्र आहे. अशा देवीला मनापासून डोकं टेकवून नमस्कार. प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. शैलपुत्री देवी, ओम शं शैलपुत्री देवी नमः. दोन्ही हात एकमेकांवर चोळून मूलाधार चक्रावर ठेवायचे. बघा, इतके सुंदर ह्या देवीचे स्वरूप. शैलपुत्री देवी, शैलपुत्र म्हणजे हिमालय, हिमालय पुत्री, इतकी छान ही देवी जी शिवशक्तीचे स्वरूप असलेले नंदीदेव यांच्यावर आरूढ होऊन आलेली आहे. पांढरा शुभ्र रंग तिचा आवडतीचा, म्हणून तिला आज पांढरी फुले आपण अर्पण करणार आहोत. त्याचबरोबर पांढरा रंगाचा खाद्यपदार्थ ज्याच्यामध्ये साजूक तूप, त्याचबरोबर पांढऱ्या रंगाची विविध मिठाई, ती नैवेद्य म्हणून आपण ह्या देवीला अर्पण करणार आहोत. सात्विकतेचे प्रतीक असलेली शैलपुत्री देवी.
प्रत्येक क्षणाला तिचे खूप आभार मानायचे. ओम शं शैलपुत्री देवी नमः. मूलाधार चक्र बघा, शरीरामधले पहिले चक्र. नवरात्राची उपासना करताना या चक्रापासनं उपासनेला सुरुवात होते. अतिशय महत्त्वाचे असलेले मूलाधार चक्र. या देहरूपी मंदिरामध्ये आपण एकदम सुरक्षित आणि तृप्त आहोत ही भावना आपली दृढ झालेली आहे. अतिशय महत्त्वाचा घटक असलेला रक्तधातू, त्यामध्ये असलेला प्रत्येक घटक व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र ग्रहाशी, पृथ्वी ग्रहाशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. त्याद्वारे पवित्र देवस्थानांना आपण भेटी देत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि खोल श्वास सोडायचा. अधिदेवता श्री गणेशा, बघा ज्यांना मान आहे प्रत्येक पूजेमध्ये आज नवरात्राची पूजा करण्या अगोदर 2 विड्याची पाने मांडून त्याच्यावर सुपारी ठेवून श्री गणेशांचे प्रतीक असलेली सुपारी आणि त्याचबरोबर कलशसुद्धा श्री गणेशांचे प्रतीक, त्याद्वारे आपण आपला नवरात्र उत्सव त्याला सुरुवात करत आहोत. बुद्धीच्या देवतेला मनापासून नमस्कार करून लम रूपी ऊर्जा तिला आपण आवाहन करत आहोत. कल्पना करायची आहे प्रत्येक श्वासासोबत लम रूपी ऊर्जा आतमध्ये येते. मूलाधार चक्रावर चक्राकाररित्या ही ऊर्जा फिरत आहे. जणू काही साक्षात देवी शैलपुत्री देवींचा आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत ह्या बीजमंत्राद्वारे. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा. लम.
लं. लं. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. कमरेखालचा प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. लमरूपी लाल रंगाची ऊर्जा भरभरून प्रत्येक अवयवाला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला प्रत्येक अवयवाचे खूप आभार मानायचे. शैलपुत्री देवी जिच्या उजव्या हातामध्ये त्रिशूल आहे, सतरजतम गुणांद्वारे ही मनुष्य योनी तिचे आपण कल्याण करत आहोत. त्याचबरोबर धर्म, अर्थ आणि मोक्ष जे आहे संतुलनाचे प्रतीक, त्रिशूलरूपी संतुलन आपल्या आयुष्यामध्ये आलेले आहे. कमळाचे फूल जे प्रतीक आहे ऐश्वर्याचे, पूर्ण समाधान या आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेले आहे. त्याद्वारे आपल्याला ऐश्वर्य प्राप्ती होत आहे. हवा हवा असणारा भाव जाऊन देण्याची आपली जास्तीत जास्त भावना दृढ होत आहे. बघा, देण्यात जो आनंद आहे तो कशातही नाही आहे. प्रत्येक क्षणाला देवी शैलपुत्री देवीचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात तुमचे स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. पवित्र गंगाजल प्रत्येक पूजेमध्ये ज्याचे स्थान आहे त्या गंगा जलाला मनापासून नमस्कार.
गंगा जलाचा वापर करून आपण आपले नवरात्र आज सुरू करत आहोत. देवी शैलपुत्रींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा बघा इत्यादी पवित्र नद्यांचे स्मरण करून आपण आपल्या पूजेला सुरुवात केलेली आहे. या जलतत्वामध्ये अशी शक्ती आहे जी पूर्ण स्वच्छता आपल्या शरीराची आंतरिकदृष्ट्या, बाह्यदृष्ट्या, कळत नकळत घडलेल्या चुका ह्या जलतत्वामध्ये अशी शक्ती शरीर शुद्धीकरणाचे काम स्वाधिष्ठान चक्रामधल्या प्रत्येक अवयवाद्वारे अगदी व्यवस्थित सुरू आहे. जलतत्व, चंद्रतत्व, चंद्रनाडी, डाव्या बाजूची नाकपुडी जिला आपण ॲक्टिवेट केलेले आहे, त्या चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना वमचं उच्चारण करा. त्याद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्या. वम वम वम. पवित्र गंगा जलार्पण करून या देवीची आज आपण प्रतिष्ठापना केलेली आहे. दुर्गा देवींचे सुंदर रूप शैलपुत्री देवी मूलाधार चक्रावर विराजमान झालेले आहेत. ओम शम शैलपुत्री देवी नमः. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे.
सक्षम जलतत्वाचे, चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना चालना मिळत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. श्री महालक्ष्मींचे स्वरूप विविध रूपामध्ये असलेल्या देवी, त्यातली देवी शैलपुत्री यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आरोग्याची देवता, अग्नीची देवता सूर्यनारायण यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनाडी, उजव्या बाजूची नाकपुडी ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे. अग्नितत्वाची आपण खूप काळजी घेत आहोत. आजपासून सुरू होणारे नवरात्रीचे उपवास बघा, जे असे पदार्थ आहेत ज्याद्वारे आपले अग्नितत्व सक्षम व्हायला मदत होते. खूप आभार मानायचे देवी शैलपुत्रींचे. ओम शम शैलपुत्री देवी नमः. बघा, जिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे, त्याद्वारे आपले अग्नितत्व दिवसेंदिवस खूप छान काम करत आहे. अग्नितत्वाचे स्वरूप असलेले सगळे उपवासाचे छान पदार्थ बघा, लाल भोपळा, रताळे, वरईचा भात, भेंडीची भाजी, असे विविध छान पदार्थ, त्याच्यामध्ये राजगिरा, राजगिऱ्याची भाजी. बघा, परमेश्वराचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. ह्या उपवासामध्ये विविध पदार्थ आहेत ज्याद्वारे अग्नितत्व, सूर्यतत्व, रक्तधातूमधला प्रत्येक घटक आपला सक्षम होत आहे. प्रत्येक क्षणाला देवी दुर्गांचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे आपले आज अग्नितत्व अधिकाधिक सक्षम होत आहे.
ओम शम शैलपुत्री देवी नमः. आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप विचारपूर्वक आपण उपवासाचे पदार्थ ग्रहण करत आहोत. खोल श्वास घ्या आणि बीजमंत्र रमचं उच्चारण करा. रम रम. रम. अग्नितत्वाच्या स्वरूपात शैलपुत्री देवी आपल्या मणिपूर चक्रावर विराजमान झालेल्या आहेत. प्रत्येक क्षणाला अग्नितत्वाचे खूप आभार मानायचे, ज्याद्वारे प्राणवायू भरभरून वाहत आहे. खूप विचारपूर्वक आपण अन्न ग्रहण करत आहोत. प्रत्येक क्षणाला देवी दुर्गांचे खूप आभार. तिचे सूक्ष्म स्वरूप अन्नपूर्णा देवी यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. फक्त अग्नितत्व सांभाळल्यामुळे अर्धे अधिक आजार त्यांच्यापासून आपण लांब राहत आहोत. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून शिवलिंगाला मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला शिवलिंगाचे खूप आभार. शिवदेवांची शक्ती असलेले पार्वतीचे स्वरूप देवी शैलपुत्री, जी सात्विकतेचे स्वरूप आहे. बघा, तिच्या आधीच्या जन्मामध्ये दक्ष राजाची कन्या सती म्हणून जन्मास आली. राजाच्या मनाविरुद्ध तिने शंकर देवांशी लग्न केले आणि जेव्हा दक्ष राजाने यज्ञ केला त्यावेळेस देवी सती जी पार्वतीचे स्वरूप, तिला आमंत्रण नसताना ती त्या यज्ञाच्या ठिकाणी पोहोचली जिथे सगळ्या देवी देवता होत्या, पण कोणीही तिच्याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे क्रोधित होऊन त्या यज्ञाच्या अग्नीमध्येच देवी सतीने स्वतःची आहुती दिली. त्यामुळे क्रोधित झालेले शंकरदेव, ज्यांनी पूर्ण यज्ञाचा विध्वंस केला. बघा, अशी सती जी शिवशक्तीचे स्वरूप, तिचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आणि तिच्या पुढच्या जन्मामध्ये तिने हिमालय पुत्री म्हणून अवतार घेतला. बघा, जी हिमालयाप्रमाणे सक्षम आहे, सात्विक आहे, पाषाणासारखे आपले ठाम निर्णय, या शक्तीची उपासना आपण आजपासून करत आहोत. त्या देवी शैलपुत्रींचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. चंद्रग्रहाचा जर दोष असेल तर तो निघून जाण्यासाठी शैलपुत्री देवीची उपासना करतात. सक्षम वायुतत्वाद्वारे, सक्षम हृदयाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. प्रत्येक श्वास खूप महत्त्वाचा, प्रत्येक श्वासाचे खूप आभार. बीजाक्षर यमद्वारे यम यम यम. प्रत्येकाबद्दल फक्त चांगले विचार, त्याद्वारे आपल्या हृदयामध्ये उठणारे आंतरिक भाव, प्रत्येकाबद्दल चांगल्या भावना, त्याद्वारे या वैश्विक शक्तीचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. या ब्रह्मांडामधली अशी शक्ती जिच्यामध्ये खूप ऊर्जा आहे, खूप प्रेम आहे, अशी शक्ती भरभरून आपल्या हृदयामधनं वाहत आहे. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक श्वासाचे खूप आभार मानायचे. सूक्ष्म स्वरूपामध्ये असलेले वायुतत्वाची अधिदेवता पवनपुत्र हनुमानजी आपल्या अंतरंगामध्ये स्थित झालेले आहे. त्याद्वारे शरीरामध्ये कार्यरत असलेले विविध वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. पवनपुत्र हनुमानजींचे खूप खूप आभार. यमद्वारे यम ओम शं शैलपुत्री देवी नमः. या देवीचा आपण आज 108 वेळा जप करणार आहोत. त्याद्वारे भरभरून तिचे आशीर्वाद आपल्याला मिळणार आहेत. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आकाश तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेला हा पवित्र आत्मा, या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. त्याद्वारे सगळी चांगली कर्म आपल्या दोन्ही हातांनी घडत आहेत. प्रत्येक पुण्यकर्माचा हिशोब खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त लिहून ठेवत आहेत. प्रत्येक क्षणाला चित्रगुप्तांचे खूप आभार. ओम शं शैलपुत्री देवी नमः. बघा, साक्षात देवी सरस्वती बुद्धीची देवता कंठाच्या मध्यस्थानी विराजमान झालेल्या आहेत. डोकं टेकून त्यांना मनापासनं नमस्कार. आपल्याद्वारे कोणी दुखावला जाणार नाही याची काळजी आपण घेत आहोत. प्रत्येकाशी फक्त चांगले वागणे आणि चांगले बोलणे, आपल्याद्वारे कोणीही दुखावला जात नाहीये. त्याद्वारे ह्या शक्तीचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत.
प्रत्येक क्षणाला ह्या मंगलकारी शक्तीचे खूप आभार. हमद्वारे हम हम हम. ओम शं शैलपुत्री देवी नमः. पाठीच्या कण्याच्या आतमध्ये असलेली सुषुम्ना नाडी, जिच्यावर आहेत आपले सक्षम सातही चक्र, ज्यांना भरभरून शक्ती मिळत आहे. शैलपुत्री देवीचा सुंदर आशीर्वाद प्रत्येक चक्राला मिळत आहे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याचे स्थान असलेले आज्ञाचक्र, त्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. पवित्र आत्म्याचे खूप आभार. सगळ्या दैवी शक्तींचे, आपल्या सगळ्या रेकी गुरूंचे, आध्यात्मिक गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार ओमद्वारे. ओम शं शैलपुत्री देवी नमः. इथला प्रत्येक अवयव व्यवस्थित काम करत आहे. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगले स्तोत्र, चांगले मंत्र आपण ऐकत आहोत. चांगल्याच बातम्या आपण ऐकत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. या ब्रह्ममुहूर्तावर या ब्रह्मांडात असणाऱ्या सगळ्या चांगल्या शक्तींचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. ओम शं शैलपुत्री देवी नमः.
प्रत्येक क्षणाला या देवीचे खूप आभार ओमद्वारे. इथून सुरू झालेला आहे आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. पवित्र देवस्थानांना आपण भेटी देत आहोत. या देवस्थानात आहे पवित्र लहरी, ज्याद्वारे सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या दैवी शक्तीचे खूप आभार मानायचे. आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार माना. देवी शैलपुत्री देवींचे खूप खूप आभार. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम शं शैलपुत्री देवी नमः. अकार तू ब्रह्मा, उकार तू विष्णू, मकार तू महेश्वर रूपी ओम आपल्या प्रत्येक चक्रामध्ये स्थित झालेला आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे प्रत्येक क्षणाला.